टाकून माझं पोट भरणारा माझा मालक आलाय रे. कुत्र प्रामाणिक असत. माझ्या माय, तुम्ही घरात मांजर पाळता का नाही? कधी पण लक्ष ठेवून ऐका. सकाळी उठल्याबरोबर त्या मालकिनीच्या पायात पायात मांजर येते, पोरग पोरगी येत म्याव म्याव करणारे मांजर आम्हाला धडा शिकवते. अरे वाटीभर दूध दिला तरी जनावर आमची माया प्रेम ममत्व विसरत नाहीत. आणि हात जोडले बापानं, लेकरा हे अरे कसाही वागू नको रे, शाळेला नोकरीला किती पैसा लागू दे, तुझा बाप आहे ना फाटका शर्ट घालल, तुटकी चप्पल घालल, कष्ट करल लेकरा, फक्त आयुष्यात चार माणसात बसल्यानंतर तुझ्या बापाची मान खाली जाईल असं फक्त वागू नको. एवढा सांगून आमचा बाप गेला तरी पोरांना कलियुगातल्या कळालं नाही. पण कळतं कधी? अंतकाळी कळतं. काय उत्तरेच्या गर्भात वाढतोय राजा परीक्षिती.